कृष्ण हरी माऊली सगळ्यांना. तर आपण सकाळी सकाळी निघालो आहे तर बरड ते नातेपुते या मार्गाने निघालो आहे. तर समोर बघू शकता बिसलेऱ्या घेण्यासाठी वारकऱ्यांची किती गर्दी झालेली आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता माऊली, इकडे वारकऱ्यांची गर्दी बघू शकता. पहा, जे तरणे तरणे मुलं आहेत ते पुढे जात आहे आणि जे खरे वारकरी आहेत त्यांना बिसलेरी मिळत नाही. इकडे बघू शकता, पहा ही गर्दी बिसलेऱ्यासाठी पहा. आणि इकडे जे माऊलीचा पालखीचा सोहळा आहे बघू शकता, एका लाईनीमध्ये चालत आहे. इकडे पलीकडल्या साईडला बघू शकता, त्यांना बिसलरीची गरज नाही, पाण्याची गरज नाही, काहीचीच गरज नाही. माऊली मिळाली का तुम्हाला बिसलरी?
मिळाली मिळाली.
मिळाली का? बर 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 बर.
बळच गर्दीतून शिरून घेतली.
गर्दीतून शिरून घेतली का?
म्हाताऱ्या माणसाला मध्ये शिरून देत नाही,
म्हाताऱ्या माणसाला आत शिरू देत नाही, नाही का?
बाहेर लोट.
हो. तर पाहू शकता मंडळी, हे बघू शकता, पहा किती गर्दी आहे. जर वारकऱ्यांनी सर्वांनी जर लाईन लाव-, लावली तर सर्वांना बिसलरी मिळते. हे पहा बघू शकता, ते आजोबा आतमध्ये, अ, घुसलेले आहेत, त्यांची किती अवकळ आहे चालू आहे सध्या. पहा बघू शकता, त्यांना दाखवतो आता तुम्हाला. हे पहा आजोबा आले बाई, हे पहा
निकालावा पाणी देतो तुम्हाला.
किती अवघड आहे आता परिस्थिती. आतमध्ये जाऊन चेंगरायचं, एकूण एकाच्या अंगावर पडतात.
लोक बिसलरी घेऊन राहिले,
इथं कसं आहे मंडळी, बोला माऊली, बिस-,
गजानन महाराज की जय.
बिसलरी मिळाली का माऊली तुम्हाला?
नाही नाही, वीस तरी कुठं मिळाली?
<laughs> मिळाली का?
आपण एवढा करता चाललाय नाही.
बर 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 बर.
साठी एक घ्या, कट करून घ्या ना.
थांबा हो, चालू थांबा.
एक घ्या, एक घ्या, बाबाचा भारी आहे.
गजानन महाराज की जय. शिरोमणी नामदेव महाराज की जय.
जय
माऊली महाराज की जय.
जय. तर मंडळी बघू शकता गर्दी खूप आहे, पण इकडे नियमाने न लागल्यामुळे अशी गर्दी होत आहे. इकडे बघू शकता एका लाईनीत न लागल्यामुळे.
आपले आपले वारकरी लाईनीत लागेल तर हा, त्याच्यामुळं काय व्हायलंय, आपल्याला पूर्ण त्रास होऊन राहिलाय.
हा बोला माऊली, सांगा.
बिसलरी घ्यायला आपणच वारकरी आहोत आणि आपणच लाईन धरत.
हा हो, आपणच वारकरी असल्यामुळे आपणच त्रास घ्यायलो. का ते करता. लोटा लोटा, ते पा ते पा.
बोला
आधी माऊलीचं नाव घ्या, आधी माऊलीचं नाव घ्या.
बोला, तुमच्याकडून पाणी वाटप आहे बुवा वारकऱ्यासाठी, काय नेमकं काय वाटतंय वारकऱ्यासंबंधी, काहीतरी बोला ना, कसं वाटतंय तुम्हाला?
बोला बोला.
अहो, हे वारकरी मंडळी असा सो सुख सोहळा स्वर्गात सुद्धा मिळणार नाही. त्याच्यामुळं आम्ही भाविकाच्या सेवेसाठी मोफत पाणी वाटप करतो दरवर्षी प्रमाण.
तुमचं गाव कोणतं आहे?
पुणे, पुणे, भोसरी, भोसरी.
पुण्यामधून. हे बघा, भोसरीमधून यांनी वारकऱ्यासाठी बिसलरी घेऊन आले आहेत. आपण वारकरीच एक.
तर मंडळी अशाच अपडेटसाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.